Birthday to you.
Happy birthday Shailesh, happy birthday Shailesh.
मान लय खाली करू नको.
लाव रे नीट. सोड नाही सोडलं.
तर नमस्कार मित्रांनो, आता लय दिवस झाला आपला व्हिडिओ आला नव्हतं, पण आता आज व्हिडिओ काढायचं म्हणजे आज आहे आपल्या दोस्ताचा बर्थडे. तर आम्ही आता केक आणायला जायला लागलो तुळजापूरला. तर आता आम्ही आलतो केकच्या दुकानावर केक घ्यायला. कुठला घ्यायचा?
ए केक दाखव कुठला चांगला दाखव. श्री कुठला भरेल?
हा सगळ्या याच्यावर मनीच दिसा लागली रे.
तू कोपऱ्यात घ्यायचा नाही कोप.
अहो तिकडला घ्यावा, हे पिवळं ह्याच्यापैकी कुठला तरी दे बाबा, दे कुठला तर,
हा दे कुठला तर केकच आहे.
कुठला तर केकाचा आहे. तर केक पॅक व्हायला चालू आहे आता.
काय नाव टाकायचं?
हे काय टाका टाकाय तर हा ए टाक टाक सोन्या सोन्या टाक, ए सोन्या टाक, हा सोन्या टाक, सोन्या मोठ्या ह्याच्यात टाक बर का, बारकं टाकून बघ सांगायला.
पिल्या टाक, पिल्या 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 म्हणते त्याला, पिल्या पिल्या म्हणते सोन्या टाक सोन्या.
मग व्हिडिओ चालू आहे त्याला दाखवणार आहे मी. मोठ्या ह्याच्यात टाक, हा सोन्यात टाक. तर आता आम्ही केक घेतलाय आणि आता केक घेऊन आम्ही जायला लागलो आता गावाकडे. तर आता आम्ही बर्थडे बॉयला फोन लावलाय.
एक इकडे स्लॅब वरची काय?
स्लॅबवर
हा
हा हॅलो, येताना कपडे जरा चांगली घालू नको बर का.
हा सापड देईन तसलं काय केलं.
अरे तुला सांगायला आधी जाऊ,
का बरं सांग,
कपडे लय भारीची घालून येऊ नको,
का बरं ते सांग पहिले.
आपली साधी घालून ये. इथं बर्थडे हाय आधीच, कशाला उगं काय तुला कोणी इथं बघ ना.
नाही मला कळलंय तुम्ही काय करणार आहो.
काय करणार काय करणार अय नाही ये
अय पटाक म्हणे शैल्या लवकर ये, काय बी तर बोलत बसते उगीची काय.
खरं सांगू का मी?
हा अरे लवकर ये रे, हे काय ह्याचं काय ऐकू नको, ये लवकर. हाक मारू का इथं ना?
बरं ये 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 लवकर ये.
आलो थांब, हाक मार नको.
हा ये दोन मिनिटात ये.
तर आता त्याने ये लागलाय.
तर उभा काढ बघ तुला आत्ताच सांगा.
ए बरं काढायला बरोबर येते रे. ए बघ होत ती काढणार आहे दुसरा बाकी.
ए नका परत उभा होत नाही ते माझ्या मनात.
ए परश्या, ए उभा तू इथं.
ए बाबा, चप्पल मग चुपकं देतो तिकडं तू.
अरे इथं आड बाजूला थांबणार आहे तू, इकडं कुठं इकडं उभा रे तू.
मी जे दुसरं चप्पल घातलं ना हे उलट का तुझ्या गांडीत
फोटो काढा लागले.
लावू का?
हा दरवाजा लाव. हा आणि उभा इकडून गावात नाही, इकडून उभा राहूनच कापत होतो.
लय खतरनाक.
ए
मग तुझ्या
सोन्या
अरे येड झाल्या.
ही सापडणार तावडे ही माधुर आई
बिबट्याचं
ए तुझ्या आईला ते गाणं
ही लावून देतोय का?
ह्या- ह्याच्या गडी जायचं नाही ना,
बंद केलंय आई फळव्यानं.
नाव काय टाकू लागलं, टाक बाजूला काय टाकायचं तर त्यानं सोन्या
काहीच करत नाही. ह्याला दिसेल तिथं झपके टाकायचं.
त्याचा लय
टाकलंय.
लय माझं चोदायला का हे असं इकडं
हसू येतं रे मला, लय हसू आलं.
लय फुगीरपणा करायला
व्हिडिओ बंद करची राव, चालू राहू दे.
अरे येड झवायला का ती.
मला लय जेवढं लय हसू.
सोन्या.
आणि हसा हसायचं हसायचं असं का?
अरे उभं काढ की येड झाले.
हा, बोलत बोलत हसायचं.
हा, इकडे घे, उभा इकडे.
येड बिंदाचं काढ म्हणलं.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday Shailesh, happy birthday Shailesh,
मी तुला देऊ का? A
happy birthday Shailesh.
happy birthday Shailesh.
अरे येड चावण्या पक्का पाणी घ्यायला का तुला?
इकडे इकडे इकडे.
बालीची गांडीच्या
तुम्हाला रंगवा तुला.
ए बर्थडे केस खराब होती त्याला.
बस टाकू नको.
येड झवत आहे बघ. ए,
ओ मागो खाली खाली राहिलं की
संपलं तर हे.
कर बाबा.
अरे
अरे आडवा काढ की, आडवा काय आता उभा केला.
खालून
आडवा कर.
येड गांडीचं जायला काही मम्मी शिवाय ते दसरा खाल्ला असतं.
कावत नसतंय.
काय नसतं त्याला इकडं बघू संपलं का?
संपलं.
येड जाऊन जायचे ना यांच्या आईचा किडा.
ए अर्धी वाळून जातय.
ए ए, बास.
अरे रंगीन दिसत नाही रे.
गांड गांड तुझ्या गांडीवर बघ की. तुझ्या आईची आता कसं
मारू दे की एकदाच, काय मारती मार मला एकदाच.
झाले, संपला स्प्रे. अजून एक आणायला पाहिजे होता का?
त्या माडीच्या माडीच्या लग्नात मी निसल्यानं दोन दोन हातात घेऊन बामणाची बामणाची टक्कर दुसरी टोपी तयार केलेली.
ए माझा चोत
तिथली बाई देईल मला निसल्यानं शिव्या.
लय भंग जरा रे घरी तुझ्या.
ए खाऊ घालायला.
हे
हा हा इथं इकडे.
मला बसण्यासाठी
मला तुला चुकती कसं काय?
मिस्त्री बसलेला काय की त्याच्यावर
अरे येऊ दे बाबा, घाण केला एवढं भोकावं एवढं.
अरे पो हा काय घाण होत नसतंय, काय होत नसतंय. हा
मिस्त्रीचं बसला.
ए आई, तुझा व्हिडिओ जर नाही रिपोर्ट मारला.
बर मार चल.
काहीच
एवढा खडा पडत नसते, एवढा उंच होत नसतं रे.
मिस्त्री बसल्या पाहिजे
हा ए हा ए हा इकडं बघा.
ये.
हा ए फोटो काढा की कोण तर.
बघ की जो.
अरे तुझ्याच मोबाईल मध्ये काढ की येड.
ए नाही काढते ते.
बरं माझा धर मोबाईल.
मोबाईल आहे ते बालिश.
अरे चिकाच्या ह्यामध्ये चांगलं निघतं फोटो.
ए निघत नाही बरं. थांब, माझा व्हिडिओ गोर दिसायला गोर दिसायलाच म्हणून
चांगलं लागाय.
चॉकलेट फ्लेवर आहे.
यायचं.
मी आधीच गोड दिसा, मी आठवडा झालं काय गोड खाल्लं ना, आज आलो इकडं.
त्याच सांगायला मी ती गोर दिसाले रे, काय डाऊट नाही त्यात मला.
हे भारी दिसते, हे भारी दिसते हे.
अर्धा रे.
बघ की, हा, ए.
अरे आता तिकडं बघ. हा ए
ए असं मी काय सांगतो.
कुठं धरतो इथं खाली धरतो का असं करून?
ए ए ए
बघ की, ए, उभारला कुठं मग इथं धरायला.
ए बाबा पहिलं ए थांब ए. थांब थांब.
अरे तोंडाला लाव की नीट चिक्या रे, महा कुठून जरा चिटकून धर की काय.
ठीक आहे, तू जर काय आरोपणा केला घाल नाकात माझ्या आईचं.
ए आता
हा
नाही थांब की यार.
ठीक आहे, हात ए आई घाल्या
अरे थांब ए, ती नीट फोटो काढला नाही त्याच्यानं.
ए आयुष्याला
काढले तर.
ए निघाल नाही,
जरा मान अशी कर.
बघितलं का
ए आता लावू ना बरं तोंडात, तुला इज्जतीने सांगायला लागते.
नाही लावत नाही, लावत नाही
आई
मान मान मान
शैल्या.
घाल्या तू मुद्दामून केला आधीच माहित आहे सगळ्या केसात.
मान मान अशी कर जरा शैल्यावरी, मान लय खाली करू नको.
परच्यानं मारलेलं.
ए तुझ्या
अरे माझा फोटो.
लाव रे नीट नीट लाव. अरे
बघ ही बिस्कुट सगळा. ए परशा हा, लाव मग सगळ्याचं झालं का लाव मग, सगळ्यात फोटो काढायचं झालं का लाव मग तोंडाला.
शैल्या तोंडाला लावत असते ते थोडा येड हा.
नारळा दिला नाही.
दोस्ता माय केस केक खातो नाही तोंडाला लावत ना.
एक सांगतो.
आई घाल्यानं खाल्लं होतं म्हणून लावलं रे.
ए,
लय येडं सवय लागली.
ए वर शैल्या वर.
बघ हे.
ए मस्त दिसते.
तेरे नामच्या जानूमध्ये नवने कसलं झाले.
ए मस्त नाही काढ. अरे मी तसलं काय करत नाही.
अरे अरे फोटो असं काय निघालत?
हा माई लांबून एक काढू ते.
चांगला फोटो चांगला आहे.
थांब रे शैल्या तू.
थांब मी
तुमचं काय केक लय मस्त लागा.
हा
अरे म्हटलं तसलं काय करत नाही.
जरा मोठा घे जरा ऋषा, तुझ्या हातात जरा मोठा दिसू दे, फोटो काढतो.
ह्याच्यात गांडीत फिरवायचं. हम्म.
घे ऋषा जरा नाही बरं घे जरा कवळात.
फेमस निघला बघ कवळ्यात.
केक काय झालं सुद्धा होय.
ए लावून वय येड सगळं आता बास की किती असतं.
हे नाही बरं आहे बघ, हे ढकलून देत जात नाही.
ए नाही लावत नाही ऋषा. आई घालायला नाही म्हणून गा-
तो अशी समजत काढ, तो अशीच समजूत काढ.
नाही थोडाच घेतलंय त्यानं.
नाही इमानदारी आहे.
ए फोटोतच काढू ना.
हा, फोटो जात का?
ए तोंडा पै धर की. हा अजून एक काढ. हा वन टू
थांब बाबा, मला आधीच येत नाही कुठला तरी एखादा चांगला बसला तर असला.
हा हा हा.
अरे खा रे.
आवे लावलं की. ए, येड सगळं.
अरे घे की तू जाऊन घे रे.
ह्याचा काढ.
छातीत घालतो.
त्या चिक्क्यासारखं कर लागल.
तीन हजार नाही, छातीत घालतो का?
हम्म, एक दोन तीन चार पाच.
त्यानं धरायला तिथे घाल रे.
अरे असं
शैल्या, इकडे इकडे बघ.
आता काय?
ए यार, काय जास्त ए बाहेर बाजूला सर.
ए तू चेष्टा करत नको. बरोबर आहे की.
जय महाराष्ट्र पब्लिक.
हे लय माझा जायला का चिक्या या आईच्या.
मी आता करा मी लांब.